मालवणी भाषेला जगाच्या पटलावर आणणारे ज्येष्ठ नाटककार गंगाराम गवाणकर यांचं 27 ऑक्टोबर रोजी रात्री वृद्धापकाळानं निधन झालं. ते 86 वर्षांचे होते. गवाणकर हे त्यांच्या वस्त्रहरण या नाटकामुळे नावारूपास आले. या नाटकानं मालवणी बोलीभाषेला मराठी रंगभूमीवर एक खास ओळख दिली. गवाणकर नाना या नावानं परिचित होते. तरुण भारत संवादनं गवाणकर यांच्या रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूरमधील माडबन या गावी भेट दिली. यावेळी धनंजय गवाणकर यांनी गंगाराम गवाणकर यांच्याबद्दलचे अनेक किस्से सांगितले. वस्त्रहरण नाटकाचे लेखक गंगाराम गवाणकर यांनी 2023 मध्ये आपल्या शाळेच्या शतक महोत्सवात गावातील कलाकारांना सोबत घेत वस्त्रहरण नाटक सादर करायचं ठरवलं आणि त्यात तात्या सरपंच साकारण्याची जबाबदारी गवाणकर यांच्या खांद्यावर पडली. वयाच्या 83व्या वर्षीही ही भूमिका साकारताना त्यांचा रंगभूमीवरील वावर थक्क करणारा होता, अशी प्रतिक्रिया माडबन येथील गंगाराम गवाणकर यांचे नातेवाईक धनंजय गवाणकर यांनी तरुण भारत संवाद जवळ व्यक्त केली आहे.
हा जो फोटो आहे ना, हा 175वा प्रयोग होता वस्त्रहरण. म्हणजे कसं झालं आहे की जेव्हा म्हणजे वस्त्रहरण जेव्हा नव्याने आलं होतं, त्या टायमाला ते वस्त्रहरण नाटक चालतच नव्हतं. म्हणजे जवळजवळ 30 प्रयोग तरी झाले तरी ते म्हणजे असं ब्लॉकमध्येच होतं, नाटक चालतच नव्हतं. त्याच्यानंतर मग असं नानांनी वगैरे असं ठरवलं की शेवटचा भाग पुण्यामध्ये करायचा. पुण्यामध्ये करायचं असं ठरवलं. तर त्या टायमाला म्हणजे असं पुण्यातली लोकं तर एकदम शुद्ध मराठीमधली, त्यांना मालवणी भाषा ही माहीत पण नव्हती. म्हणजे त्यांच्यासमोर मालवणी कसं करायचं असा हा प्रश्न पडला होता नानांच्या. त्या टायमाला मग त्यांनी असं ठरवलं की जे काय असेल ते शुद्ध मराठीमध्येच पण वस्त्रहरण करूया. तर त्यांनी असं ठरवलं. मग तो 30वा प्रयोग काहीतरी होता. मग त्या टायमाला प्रयोग लागला आणि नंतर मग त्याच म्हणजे थिएटरमध्ये साक्षात म्हणजे पु ल देशपांडे त्या टायमाला आले होते बघायला. म्हणजे असं पु ल देशपांडे आल्यावरती नानांना म्हणजे त्या टायमाला यांना ते देव मानायचे. तर नानांना त्यांना बघितल्यावर पहिल्याच रांगेत त्यांची फॅमिली सगळं आलेली. मग त्यांना ते नानांनी बघितल्यावरती त्यांना म्हणजे असं एकदम म्हणजे पोटात गोळा आल्यासारखं झालं. सांगत होते नाना, माझ्या पोटात गोळा आल्यासारखं झालं. तर आता ह्यांच्यासमोर हे माझं नाटक म्हणजे नव्याने आलेलं मी कसं करू, आणि ते पण मालवणी, ओरिजिनल मालवणी होतं, मग शुद्ध मराठीमध्ये त्यांना आवडेल की ना आवडेल असं त्यांना वाटलं होतं. तरी त्यांनी त्या टायमाला शुद्ध मराठीमध्येच वस्त्रहरण केलं होतं पुण्यामध्ये. त्याच्यानंतर मग काही दिवसानंतर मग म्हणजे पु ल देशपांड्यांचं एक पत्र नानांना आलं. ते हे पत्र इथे लिहिलं आहे त्यांनी, हे बघा, हे पत्र पु ल देशपांड्यांचं. त्याच्यामध्ये असं लिहिलं आहे त्यांनी की गवाणकरांनो, तुमचं नाटक मी परवा बघितला, तो म्हणजे एकदम म्हणजे जे जे दुखायचं ते ते सगळं आमचं दुखलं आहे. पण त्याच्यामध्ये कसं आम्हाला म्हणजे असं शुद्ध मराठीत तुम्ही हे केलात, पण ज्या ओरिजिनल भाषेमध्ये आम्हाला बघायचं होतं त्या भाषेमध्ये मला जर बघायला मिळालं तर खूप आनंद होईल. म्हणून त्या टायमाला मग असं पत्र आल्यावरती नानांनी म्हणजे असं चालतच नव्हतं ना, एवढ्या मोठ्या माणसांनी पत्र पाठवलं नानांच्या नावावरती. तर नानांनी काय केलं, हे छोटे छोटे पॅरेग्राफ आहेत ना, ते त्या टायमाला न्यूजमध्ये द्यायला सुरुवात केली. कारण त्या टायमाला व्हॉट्सअप वगैरे अशा काही गोष्टी नव्हत्या. त्यामुळे मग असं ते छोटे छोटे पॅरेग्राफ सगळीकडे पसरले. तर भाईंनी, ह्यांना पु ल देशपांडे यांना भाई बोलायचे पहिले, तर भाईंनी असं का लिहिलं वस्त्रहरणबद्दल, तर लोकांना म्हणजे उत्सुकता जागवायला लागली. त्यामुळे मग कसं प्रेक्षक म्हणजे असं म्हणजे ते नाटक काय आहे ते बघायला असं तुडुंब गर्दी, म्हणजे अशी एकदम म्हणजे बोलतात ना एकदम भरारी घेतली वस्त्रहरण नाटकाने, भरारी घेतली एकदम. म्हणजे असे असे प्रयोग झाले आहेत की हाऊसफुल. आणि म्हणजे असं पण नाना सांगत होते की मी समोर बघितले आहेत की तिकीट 10 रुपयाची तिकीट, म्हणजे फॉर एक्झाम्पल 10 रुपयाची तिकीट आज 100-100 रुपयाला ब्लॅकने विकलेली, अशी पण मी स्वतः बघितली आहेत. मग अशी असं म्हणजे हाऊसफुल एवढं हे झालं की त्याच्यानंतर मग पु ल देशपांड्यांनी परत एक तो हे केली की जेव्हा परत मोठा 175वा प्रयोग जेव्हा असेल तेव्हा अध्यक्ष म्हणून मी म्हणजे असं ठरवलं की ह्यांना बोलवायचं पु ल देशपांड्यांना. तेव्हा हा फोटो आहे तेव्हाचा, म्हणजे 175वा प्रयोग जेव्हा झाला वस्त्रहरण, तेव्हा साक्षात पु ल देशपांडे होते, लेखक गंगाराम गवाणकर आणि हे मच्छिंद्र कांबळी होते. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा माडबन. असं झालं आहे की आपले नाना गंगाराम गवाणकर यांचं लहानपण इथेच गेलं, बालपण. तर त्यांचं एज्युकेशनसुद्धा इथेच गेलं, म्हणजे झालं की पहिले ते सातवीपर्यंत, त्याच्यानंतर ते मुंबईला गेले. तर म्हणजे पुढचं एज्युकेशन घेण्यासाठी तिथे त्यांनी त्यांचं एज्युकेशन म्हणजे खूप खडतर परिस्थितीमध्ये केलं पूर्ण. त्याच्यानंतर ते म्हणजे असं नाटकाच्या ह्याच्यामध्ये वळले. नंतर त्यांनी वस्त्रहरणसारखं नाटक म्हणजे असं अजरामर नाटक त्यांनी लिहिलं. म्हणजे त्यांची लेखणी तेवढी म्हणजे अशी धाक होती की म्हणजे लेखणीमुळे म्हणजे आपली मालवणी भाषा साता समुद्रापलीकडे म्हणजे लंडनसारख्या देशामध्ये प्रसिद्ध झाली. म्हणजे असं तिथेही प्रयोग की त्यांनी केले. त्याच्यानंतर मग म्हणजे असं आता जवळजवळ ते वस्त्रहरण नाटक हे 45 वर्ष तरी झाले असेल ते म्हणजे हे होऊन की म्हणजे 45 वर्षानंतरसुद्धा म्हणजे आता त्यांच्या म्हणजे जवळजवळ वयाच्या नानांचं वय होतं त्या टायमाला 83 वय होतं समथिंग काहीतरी. तर त्या 83 वर्षाचे होते त्या टायमाला ह्या आपल्या शाळेला 100 वर्ष कंप्लीट झाली होती. आता त्या 100 वर्ष कंप्लीट झाली तर सर्व गावकऱ्यांनी, शिक्षकांनी वगैरे असं ठरवलं की आपल्या शाळेमध्ये मोठा असा म्हणजे उत्सव करावा. तर नाना नाना होतेच. तर नानांनी असं ठरवलं की उत्सव करायचं काय, तर त्यांनी असं ठरवलं की आपलं नाटक आहे एवढं चांगलं, तर गाववाल्यांना घेऊन जर नाटक केलं तर काय. तर त्यामुळे त्यांनी असं ठरवलं की गावातल्या लोकांना जमा केले, म्हणजे गोळा केलं. त्याच्यानंतर त्यांना ठरवलं की आपण वस्त्र नाटक आपण शतक महोत्सवच्या निमित्ताने आपण शाळेत आपल्या करत आहोत. तर ते सगळे म्हणजे मोठे जे ओल्ड एज होते ते ते त्यांना सगळं जमवलं. त्यांना काही कारणास्तव जमलं नाही. नंतर मग तरुण मुलांना त्यांनी जमवलं. मग तरुण मुलांना त्यांनी म्हणजे असं हे घेऊन म्हणजे असं नाटक करायचं असं ठरवलं. तर सगळ्यांना म्हणजे जवळजवळ ते नाटक म्हणजे बसवायचं अशी साधी गोष्ट नाही आहे. मग त्याला 3-4-4 महिने पाहिजे जे पूर्ण व्यवस्थित बसवायचं असेल तर. तर तरीही त्यांनी म्हणजे असं बोलतात ना की ज्या उत्सव जवळ आला आणि म्हणजे आता कसं बसवायचं, कारण एकच महिना राहिला होता. तरीही काही काही दिवस वगळता तर म्हणजे जवळजवळ सर्व मुलांनी चांगला प्रतिसाद देऊन ते नाटक 22 दिवसात नानांनी स्वतः बसवलं. त्याच्यामध्ये पण असा प्रॉब्लेम आला तर की तात्या सरपंचाची भूमिका ही मेन भूमिका आहे, ती जर व्यवस्थित नाही झाली तर काय प्रश्न. मग त्याच त्याच निमित्ताने म्हणजे असं मेन भूमिकेसाठी कोण माणूस मिळत नव्हता त्या भूमिकेसाठी. मग ते त्या टायमाला त्यांचं वय होतं 83. मग त्यांनी स्वतःच असं म्हणजे असं मैदानात उतरायचं असं ठरवलं, म्हणजे स्वतःच मी तात्या सरपंच करणार, कारण मला नाटक व्यवस्थित करायचं आहे म्हणून. म्हणून त्या निमित्ताने त्यांनी ते नाटक म्हणजे रंगमंचावर उतरले आणि याच ठिकाणी माडबनच्या शाळेमध्ये इथे 2 दिवस उत्सव चालू होता. मोठ्या प्रमाणात 2 दिवस उत्सव होता आणि 2 दिवसामध्ये त्यांचीच दोन्ही नाटकं, म्हणजे एक त्यांचं संगीत विठ्ठल विठ्ठल आदल्या दिवशी लावलं आणि दुसऱ्या दिवशी संगीत वस्त्रहरण, म्हणजे असं झालं. आणि ते म्हणजे असं नाना 83 वय असताना नानांना बघण्यासाठी प्रेक्षकांचा एवढा म्हणजे हे प्रतिसाद मिळाला, म्हणजे किती म्हणजे अक्षरशः म्हणजे बसायला जागा नव्हती, एवढी तुडुंब म्हणजे अशी गर्दी भरलेली की वस्त्रहरण नाटक आणि खूप वर्षांनी इथे गावी लागतंय स्वतःच्या घरी, नानांच्या गावी. तर ते बघण्यासाठी म्हणजे साक्षात नानांना बघण्यासाठी प्रेक्षकांची गर्दी म्हणजे अशी जमली होती. आणि ते नाटक एवढं सक्सेसफुल झालं की म्हणजे आमच्यासारख्या तरुण मुलांनासुद्धा नवीन म्हणजे कलावंत असं घडण्याचा एक प्रयत्न नानांनी तो छोटासा प्रयत्न केला होता त्या टायमाला. तर म्हणजे आम्हालाही खूप म्हणजे काम करायला खूप आनंद झाला, कारण साक्षात नानांबरोबर एवढं मोठे नाव असूनसुद्धा नानांबरोबर आम्हाला काम करण्याची संधी नानांनी दिली. त्यामुळे आम्ही पण नानांना म्हणजे खूप म्हणजे आभारीच आहोत त्यांचे, खूप आभारीच आहोत.